शिवस्वराज्य यात्रेचा तिसरा टप्पा आपल्या अकोल्या तालुक्यामध्ये आलेला आहे आपल्या कळस गावामध्ये कोतुळ गावामध्ये आलेला आहे खर तर एक गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे का ही शिव स्वराज्य यात्रा कशासाठी काढली जयंत पाटील साहेबांनी आज आपण नेहमीच म्हणतो का आपला महाराष्ट्र हा स्वाभिमानी महाराष्ट्र आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे शिव शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा महाराष्ट्र आहे परंतु अलीकड आपण बघतोय आज या महाराष्ट्रावर कोणीतरी डोळा ठेवून आहे महाराष्ट्र ओरबडून खायचा प्रयत्न केला जातोय महाराष्ट्रामध्ये जाती जाती भांडण लावले जात आहे महाराष्ट्रामधले जे काही पक्ष होते पक्ष फोडण्याचा प्रयत्न केला जातोय त्यामुळं आदरणीय जयंत पाटील साहेबांनी ही शिवस्वराज्य यात्रा या महाराष्ट्रामध्ये काढली कारण की हा महाराष्ट्र आपल्याला वाचवायचा आहे आणि या यात्रेच्या माध्यमातून मी एकच गोष्ट सांगू इच्छितो सगळ्यांना कोणी किती डोळा या महाराष्ट्रावर ठेवला परंतु जोपर्यंत आपल्या महाराष्ट्राचा सह्याद्री आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पुढे भक्कमपणे उभे कोणीही या महाराष्ट्राकडे कर डोळा करून पाहू शकत नाही आणि कोणी या महाराष्ट्राचा वाटुळ करू शकत नाही आज मित्रांनो मग जयंत पाटील साहेबांचं एक मोठा स्वागत आम्ही तिथं कोल्हे साहेब केलं बॅनरवर लिहिलं होतं तो गद्दारांच्या टोळीमधला एक निष्ठावान शिलेदार ज्या वेळेस जयंत पाटील साहेबांकडे आम्ही बघतो आम्हाला दोन उदाहरणं आठवतात पहिलं म्हणजे तानाजी माळुसुरे ज्या वेळेस कोंडाणा किल्ला सर करायचा होता त्यावेळेस रायबाचं लग्न बाजूला ठेवून तानाजी मालुसुरे सांगितलं का मी लढाई करायला जातो मुघलांच्या विरोधात ती लढाई झाली प्रचंड गणगोर लढाई झाली जीवाची आवती दिली परंतु प्रामाणिकता काय असती महाराजांचा शिलेदार कसा असतो तूच बर ही मागा हिर हल्ला नाही या पद्धतीने जयंत पाटील साहेबांनी मागच्या काळामध्ये मा काम केले दुसरं उदाहरण म्हणजे बाजीप्रभू देशपांडे ज्या वेळेस शिवाजी महाराजांना पनाळगडावर विशालगडाकडे जायचं होतं त्यावेळेस तिथं आदिलशाही सरदारनी हल्ला केला त्यावेळेस बाजीप्रभू प्रभू देशपांडे महाराजांना सांगितलं महाराज तुम्ही विशालगडाकड जा लाख मावळे मेले तरी चालेल परंतु लाखोंचा पोशिंदा मेला नाही पाहिजे महाराज गडावर पोहोचले बाजीप्रभू देशपांडे तिथं त्यांचा जीव गमावला परंतु प्रामाणिक शिलेदार कसा असतो जयंत पाटील साहेब ज्या वेळेस आम्ही तुम्हाला बघतो आम्हाला निष्ठा कळती काय असतं त्यामुळं मित्रांनो जोरदार टाळ्या जयंत पाटील साहेबांसाठी वाजवा जे प्रामाणिकपणे आपल्या पवार साहेबांच्या मागे भक्कमपणे उभे राहिले आज जयंत पाटील साहेबांना मी एकच गोष्ट सांगू इच्छितो साहेब या राज्यात गद्दारी झाली या तालुक्यात गद्दारी झाली परंतु पवार साहेबांचा एक कार्यकर्ता म्हणून मी शब्द देतो येणारा काळामध्ये या, या अकोल्या तालुक्यामध्ये तुतारी वाजल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही हा शब्द दे तुम्हाला देतो अनेकांना <ण्याँ> शिकायला मिळतं जयंत पाटलांकडनं मी भल्या भल्याला अमोल कोल्हे साहेब सांगतो द ओन्ली अँड ओनली जायंट किलर द ओन्ली अँड ओनली करेक करेक्ट कार्यक्रम करणारे स्पेशलिस्ट ते म्हणजे जयंत पाटील साहेब आहेत एक वेगळी ऊर्जा जयंत पाटील साहेबांकडून आपल्याला मिळती पवार साहेबांचा पक्ष फोडला ज्यांना ज्यांना पवार साहेबांनी मोठं केलं ते साहेबांना सोडून गेले त्यातला ते एक आपला आमदार होता दोन हजार एकोणावीसचा ज्याला आपण वर्गाने काढून दिली ज्यांच्याकडे पैसे नव्हते सगळ्यांनी वर्गानी काढून निवडून आणलं मग तिकडे भांगरे साहेब असतील महाविकास आघाडीतले सगळे नेते असतील सगळ्यांनी जीवाचं रान केलं परंतु वाईट ह्या गोष्टीच वाटतं का त्या माणसानी आदरणीय पवार साहेबांच्या पाठीमध्ये खंजीर कुपसलं पुन्हा एकदा हात वर करून जयंत पाटील साहेबांना सांगा या गद्दाराचा बदला घेणार की नाही जोरात आवाज आला पाहिजे मित्रांनो राजकोटमध्ये महाराजांचा पुतळा पडला जे शिवाजी महाराज उभ्या महाराष्ट्राचे बाप आहेत त्यांच्या पुतळ्यामध्ये सुद्धा यांनी भ्रष्टाचार केला कोल्हासाहेब आता टेंडर काढलाय दोन दोन वीस कोटीच परंतु शब्द मी एक देऊ इच्छितो त्या महाराजांच्या पुतळ्याला अनावरण करण्यासाठी महाविकास आघाडीचे मुख्यमंत्रीच जाणार हा शब्द देखील तुम्ही नोंद करून घ्या आज महायुती सरकार वेगवेगळ्या वे फसव्या योजना काढतायत लाडकी बहीण योजना असू द्या अनेक अनेक योजना काढतायत दीड दीड हजार रुपये देत आहेत माझ्या आईने सांगितलं या दीड दीड हजारापेक्षा आमच्या महिलांना दीड पंधरा हजार कसे कमवता येतील अशा योजना येणाऱ्या काळात आपल्याला काढायच्या आज जयंत पाटील साहेब बऱ्याच दिवसानंतर तालुक्यात आलेत लंके साहेब आहेत अमोल कोल्हे साहेब आहेत मी त्यांना सर्वांना सांगू इच्छितो हा तालुका स्वाभिमानी तालुका आहे हा डाव्या विचाराचा तालुका आहे चळवळीचा तालुका आहे आरेला कार्य करणारा तालुका आहे आणि या तालुक्यामध्ये इतिहास जयंत पाटील साहेब असा आहे का मागच्या चाळीस वर्षामध्ये <गया> जे जे उमेदवार आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली उभे राहिले लोकांनी बघितलं नाही उमेदवार कोण आहे लोकांनी बघितलं का ह्या उमेदवाराचं नेतृत्व राज्यात कोण करणारे त्यात मग माझ्या आजोबा यशवंतरावजी भांगरे साहेब असतील त्यानंतर मधुकररावजी साहेब असतील तर काल परवाचे आमदार त्यामुळे येणाऱ्या काळात ह्या तालुका पवार साहेबांच्या विचारासोबतच भक्कमपणे उभे राहणार आहे सध्याची तालुक्याची परिस्थिती काल जयंत पाटील साहेब भंडारदराला मुक्कामी होते त्यांना मी आपल्या तालुक्याची परिस्थिती सांगत होतो साहेबांना मी एकच गोष्ट सांगतो साहेब मागच्या पाच वर्षामध्ये या तालुक्याच्या विद्यमान आमदारांनी साधा एक सुद्धा प्रस्ताव केला नाही का आमच्या अकोला तालुक्यात एक नव्याने कॉलेज झालं हो पाहिजे इंजिनिअरिंग कॉलेज असू द्या लंके साहेब मेडिकल कॉलेज असू द्या आमच्या पोरांना संगमनेरला जावं लागतं पुण्याला जावं लागतं आज इथं कॉलेज झालं पाहिजे आज तुम्हाला सांगू इच्छितो एमआयडीसीचे चे दाखवलेत का नाही पन्नास अकरा एम डी होणार आहे जयंत पाटील साहेब आमच्याकडं परंतु त्या विद्यमान आमदारांना मी सांगू इच्छितो एक गोष्ट स्पष्ट करा तुम्ही त्या एमआयडीसी ला पाणी आणणार कुठून तुम्ही तिथे रस्ते कधी करणार ती एम आय डी सी कधी चालू होणार किती तरुणांच्या हाताला रोजगार मिळणार हा सरकारी जी आर आहे मित्रांनो सरकारी जी आर आपल्याला माहिती आहे सरकारी जी आर आणि सहा महिने थांब निवडणुकीच्या तोंडावर आपल्याला गाजर दिले दाखवत आहे साहेब आमच्या माय माउली आळ्या फाट्याला जातात अमोल कोल्हे साहेबांकडे तिथे रोजानी कामाला जातात लिलाव होतो जीवंत लिलाव हो आमच्या लोकांचा रोज सकाळी होतो हे बनकर फाटा आम्हाला थांबवायचा आहे आम्हाला रोजगार आणायचा आहे साहेब त्यासाठी मी तुम्हाला सांगितला हा तालुका पर्यटन तालुका करावा लागेल आज युवकांचे लग्न होत नाही नोकरी नाही तो छोकरी नाही ही म्हण आपल्याला माहिती आहे साहेब आता सरकार उद्या नव्याने स्वयंवर सुद्धा ठेवायला मागे कुठं पाहणार नाही तुम्ही सांगतात भाषणात सरकार स... कपडे सुद्धा काढून देईल उद्या पोरांनी मागणी केली पोरी पाहून देईल सरकार तेही पाहून देईल इतकं खालच्या पातळीचं सरकार या राज्यात आलेलं आहे हा स्वाभिमानी महाराष्ट्र वाचवायचा असेल तर पवार साहेबांच्या विचारासोबत जयंत पाटलांच्या विचारासोबत आपल्याला राहावं लागल पाण्याबद्दल मी बोललो साहेब इतका पाऊस पडतो आमच्या तालुक्यामध्ये परंतु आमच्या उन्हाळ्यामध्ये पिकायला पाणी राहत नाही तुम्हाला मी सांगितलं निळवंडा धरण्याला तुम्ही पैसे दिले तुम्ही जलसंपादन मंत्री होते तुम्ही निळवंडाच्या कामासाठी पैसे दिले परंतु आज इथले पालकमंत्री पाणी घेऊन जात आहेत ते पाणी आमच्या वावरामध्ये पाजरत आहे मागचे चार पिकं खराब झाले पंचनामे झाले परंतु आम्हाला अद्यापही पैसे मिळाले नाही आता दिलंय आश्वासन एकवीस ऑक्टोबर एकवीस ऑक्टोबरचं बघू आपण काय होतं मित्रांनो अनेक प्रश्न जयंत पाटील साहेबांना मी सांगितलं की साहेब पश्चिमेला जाणार पाणी पूर्वेला वळवायला लागल जे काही दोन हजार तेवीस तेरा मध्ये चितळ्यांनी सर्वे केला होता त्या धर्तीवर गोदावरी खोऱ्यामध्ये पाणी वाढवावं वा लागेल आणि तुम्ही आम्हाला शब्द द्या का येणाऱ्या काळात आपल्याला बंधारे आणि धरणं बांधता येतील आमच्या वरच्या पट्ट्यात गेलं तर बुडीत बंधारे बांधणं गरजेचं आहे त्याचबरोबर इकडं का धरण असू द्या अनेक प्रश्न साहेब पाण्याचे प्रलंबित आहेत दुसरी गोष्ट शेतकरी साहेब शेतकरी आमचा सुखी नाहीये आज अनेकांनी सांगितलं इथं सोयाबीनला भाव नाही कांद्याला हमी भाव नाहीये परंतु एक प्रामुख्याने मी एक गोष्ट सांगू इच्छितो साहेब आमचा हा तालुका दूध उत्पादक शेतकऱ्यांमध्ये प्रचंड पुढे आहे लंके साहेब तीन लाख लिटर दूध आहे तुम्ही आंदोलनाला आले होते एक छोट उदाहरण कोल्हे साहेब मी देऊ इच्छितो महाविकास आघाडीच्या काळामध्ये सदोतीस रुपये भाव होता आता सध्याचा भाव चोवीस पंचवीस सत्तावीस पकडा सरासरीने दहा रुपये नुकसान आपल्या शेतकऱ्याचा प्रति लिटर माग होतय तीन लाख लिटर आहे रोजचं या तालुक्याचं तीस लाख रुपये नुकसान होत आहे महिन्याचं नऊ कोटी रुपये आणि वर्षाचं एकशे आठ कोटी रुपये हे दीड दीड हजार रुपये आमच्या महिलांना देऊन तुम्ही भर काढणार आहे का द्या ना आमच्या दुधाला चांगला हमी भाव नको तुमची हे लाचारी आम्हाला दीड दीड हजार रुपयाची त्यामुळे येणाऱ्या काळात आपल्याला असं सरकार आणायचंय जे आपल्या शेतमालाला हमी भाव देईल दुधाला हमी भाव देईल जयंत पाटील साहेब हा आदिवासी तालुका आहे इथं पन्नास टक्के गाव पेसा कायद्या अंतर्गत आहेत का परंतु लंके साहेब मध्यंतरी तुम्ही बातमी ऐकली असेल नाशिक या ठिकाणी आमच्या पोरांनी पेसा व भरतीसाठी आंदोलन केलं साडेबारा हजार जागा रिक्त आहे कोल्हे साहेब तुमच्या मतदारसंघातही आदिवासी लोक राहतात आज पेसा भरती जर झाली तर आमच्या अकोल्या तालुक्यातील प्रत्येक आदिवासी गावातील चार पाच तरुण सरकारी कामाला नोकरीला लागतील परंतु मध्यंतरी या राज्याच्या उप मुख्यमंत्र्यांनी शब्द दिला होता का पंधरा सप्टेंबरला आम्ही काय करू तुमच्या भरती करून घेऊ परंतु पंधरा सप्टेंबरला आमच्या काळजाला ठेच पोहोचणारा असा एक जी आर निघाला तो म्हणजे धनगरांना आदिवासींमध्ये आंदोलन द्यायचं इथं आम्ही जातीवाद करत नाही आमचं काय म्हणणं नाही ज्याला आरक्षण द्यायचं त्याला तुम्ही सेपरेट आरक्षण द्या अहो पण पंच्याहत्तर वर्ष होऊन गेले आमचा आदिवासी समाज अजूनही देखील मागच राहिलाय त्याच्यात तुम्ही जातीवाद करायचा प्रयत्न करताय ना जरूर आरक्षण द्या पण आमच्या कोट्यातलं देऊ नका लोकसभेमध्ये गडचिरोली पासून तर जुन्नर तालुक्यापर्यंत ज्या वेळेस अमित शहाची एक व्हिडिओ क्लिप फिरली आदिवाशांचं आरक्षण काढून देणारे या महाराष्ट्रामध्ये संपूर्ण आदिवासी जनता महा इंडिया अलायन्स सोबत राहिली महाविकास आघाडी सोबत भक्कम राहिली आणि एकतीस खासदार निवडून गेले विजय देशमुख साहेब पद्धतीने आता जी काही आता यांनी जी आर काढायची पद्धत केली आहे येणाऱ्या विधानसभेमध्ये सुद्धा आदिवासी समाज महाविकास आघाडी सोबतच भक्कमपणे उभा राहील एक गोष्ट जयंत पाटील साहेबांना आवर्जून सांगू इच्छितो पवार साहेबांनी एक खंत व्यक्त केली त्या दिवशी लंके साहेब पवार साहेब जातानी मला सांगितलं कामित या तालुक्याला मी भरपूर काय दिलं तेरा ते पंधरा वर्ष मंत्रीपद दिलं संगमनेर तालुक्याला मंत्रिपद नंतर मिळालं अकोल्या तालुक्याला पहिलं मंत्रीपद होतं त्यानंतर ह्या तालुक्यातील आदिवासी समाजासाठी बजेटमध्ये नऊ टक्के आरक्षण दिलं एवढी मोठी देन पवार साहेबांची होती परंतु साहेबांनी खंत व्यक्त केली जो विकास या तालुक्याचं होणं अपेक्षित होता ते झालं नाही साहेबांनी मला शब्द दिलाय का आम्ही तू गावोगावी जा लोकांशी चर्चा कर आणि लोकांना एक विश्वास दे का येणाऱ्या काळात आपलं सरकार येणार आहे आणि जे काही प्रलंबित प्रश्न असतील ते मी तुझ्या माध्यमातून पूर्ण करेल हा विश्वास तू लोकांना दे साहेबांनी सांगितले आज लाडकीबाई योजनेला पैसे कुठून जातात कोल्ह्या साहेब बजेट बजेटमधून आमचं हरकत नाही तुम्ही दीड दिड़ दीड हजार रुपये द्या पण बजेट मधले पैसे जर तुम्ही आमचे हिसकून घेणार असाल तर हा आदिवासी समाज शांत बसणार नाही येणारा काळात त्यांना दाखवून द्यावा लागल मित्रांनो वेळ भरपूर झालाय दोन हजार एकोणावीस मध्ये जयंत पाटील साहेब या तालुक्यानी वर्गणी काढून परिवर्तन केलं मी बोललो लोकांना वाटलं आपण सेवक निवडून देतोय पण आपला सेवक मालक होऊ पाहतोय आमचा सेवक मालक झाला जातीय जातीमध्ये भांडण लावले मित्रांनो लोकांना तो भिकार भांगार म्हणायला लागला आज ज्याला वर्गणी काढून दिली तो आपल्याला भिकार भांगार म्हणतो येणाऱ्या काळामध्ये त्याला योग्य ती जागा आपल्याला दाखवायलाच लागल आणि हा शब्द आदरणीय पवार साहेबांना तुम्ही द्या आज, तु आज माझे विरोधक लंके साहेब मी हॉटेल व्यवसायामध्ये आहे चांगल्या पद्धतीने व्यवसाय करतो आमच्या विरोधक माझ्या व्यवसायावर चांगला डोळा ठेवणे चांगली गोष्ट आहे मी निरोप पाठवला बोध घ्या शिकण्यासारखं भरपूर काय आहे पण अगर बाद खानदान पे आले तो हम भी कुछ कहना चाहते हे तुमचं हॉस्पिटल तुमचं जे हॉस्पिटल होत तुमच्या उपजीविकेचं साधिक होत त्यात ना तुमचं कुटुंब चालायचं मागच्या पाच वर्षापासून तुम्ही हॉस्पिटल बंद केलंय मग आज जो काय बाद चाललाय जे काय राजकारण तुम्ही करू पाहताय ते पैसे येतात कुठून या जनतेला उत्तर तुम्ही द्या पैशावर तुम्ही मस्ती करता आदरणीय पवार साहेबांच्या पाठीमध्ये खंजीर खूप असता लोकांमध्ये जातीय जाती वाद पसरवता हा अकोला तालुका गुन्हा गोविंदाने नांदणारा तालुका होता इथं तुम्ही वेश फिर पेर, विष फिरता येणाऱ्या काळात मित्रांनो हा जो का आपला पुरोगामी अकोला तालुका आहे तो आपल्याला वाचवायचा आहे त्यामुळं मी त्या माझ्या विरोधकाला एकच गोष्ट सांगू इच्छितो मी शांत आहे बाबा मला शांत राहू दे माझ्यावर माझ्या वडिलांचे आईचे चांगले संस्कार आहेत त्यांच्या विचारानं मी काम करतोय कुटुंबाचा वारसा पुढे घेऊन जातोय तुझं माझं भांडण व्यक्तिगत करू परंतु हा प्रश्न आमच्या तालुक्याच्या विकासाचा आहे आणि तू जे काही विकास या तालुक्यामध्ये करू पाहतोय दोनशे कोटीचं मालक कोण झालं मला बोलायची गरज नाही मित्रांनो किती टक्के कमिशन खातात आपल्याला काही सांगायची गरज नाहीये अरे ज्या माणसाकडे निवडणूक लढायला पैसे नव्हते ते आज मोठे मोठे कार्यक्रम करत आहे मी गमतीने मग अशी सांगितलो खांद्यावर बसून डीजे लावून गावात जात आहे पैसा येतो कुठून याचा विचार सुद्धा या तालुक्यातील जनतेने केला पाहिजे आज मी एकच शब्द या सभेच्या माध्यमातून जयंत पाटील साहेबांच्या साक्षीने देतो माझी आर्थिक परिस्थिती चांगली आहे चांगलं शिक्षण झालंय परदेशात शिकून आलोय मला काही कमिशन खायची नाही टक्केवारी खायची नाही प्रामाणिकपणे या तालुक्याची सेवा करण्यासाठी मी इथं आलोय